पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते अवघ्या 8 महिन्यांपूर्वी लोकार्पण करण्यात आलेला Sindhudurg आतील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा 2 दिवसांपूर्वी कोसळला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. अशात Malvan ही बंद ठेवण्यात आलं होतं. अशात आता सत्ताधारी आणि विरोधकही या मुद्द्यांवरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. मात्र या सगळ्या घटनेत महत्त्वाची असलेली व्यक्ती सध्या गायब आहे. ही व्यक्ती म्हणजे जयदीप आपटे. तर पाहूया जयदीप आपटे हा नेमका कोण आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या या 35 फुटी पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले. मात्र अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा कोसळल्याने त्याची बांधणी निकृष्ट असल्याचा आरोप होत आहे. या पुतळ्याला काही दिवसांपूर्वी गंज लागला होता. ही बाब लक्षात येताच सार्वजनिक बांधकाम खात्याने पत्र लिहून ही गोष्ट नौदलाला कळवली होती. मात्र त्यानंतर नौदलाकडून योग्य ती कार्यवाही झाली नाही आणि शिवाजी महाराजांचा हा पुतळा मुळापासून कोसळल्याचा दुर्दैवी प्रकार घडला. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे तमाम शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विरोधकांनी सरकारला धारेवर धरले. पुतळा कोसळला असला तरी पुतळ्याची निर्मिती करणारे जयदीप आपटे हे पोलिसांपासून विरोधकांच्या निशाण्यावर आहेत. कारण भ्रष्टाचाराच्या आरोपांपासून अटक करा असा विरोधकांचा सूर पाहायला मिळतो आहे. अशातच आता या कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर जयदीप आपटे सर्व कुटुंबासोबत घराला टाळे लावून गेले आहेत. 2 दिवसांपासून ते not reachable झाले. मंगळवारी दुपारपर्यंत सुरू असलेला त्यांचा मोबाईल क्रमांकही आता बंद आला आहे. तसेच कल्याण पश्चिमेत त्यांचा कारखाना आहे, तो कारखाना देखील ताडपत्रीच्या सहाय्याने बंद करण्यात आला आहे. आता पाहूयात कोण आहेत जयदीप आपटे. ठाणे येथील 25 वर्षीय युवा शिल्पकार जयदीप आपटे यांना राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा निर्मितीची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांना शिल्पकलेचा फक्त 2.5 वर्षांचा अनुभव आहे. त्यांनी आतापर्यंत 2 फुटांपर्यंतचे पुतळे उभारले आहेत असे त्यांनीच एका मुलाखतीत म्हटलं होतं. मात्र आता इतकाच शिवाजी महाराजांचा उंच पुतळा उभारण्यासाठी त्यांना 3 वर्षांचा कालावधी लागला होता. परिणामी इतका कमी अनुभव असताना त्यांना हे काम कसे दिले गेले असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दरम्यान कमी अनुभवाच्या व्यक्तीला इतकी मोठी जबाबदारी दिल्याने सरकारवर विरोधकांनी ताशेरे ओढण्यास सुरुवात केली आहे. शिवाय शिल्पकार जयदीप आपटे याला कठोर शासन व्हावे व त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कोल्हापुरात आंदोलन करण्यात आले. पुण्यातही महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आले, तर बारामतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.